कोकणदीप मासिकचा बावीसावा वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस. कोकणदीप मासिकचा बावीसावा वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्राध्यापक सुरेंद्र गावस्कर सभागृह, मुंबई मराठी संग्रहालय इमारत, शारदा सिनेमाजवळ, दादर पूर्व, मुंबई चौदा येथे आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला समारंभ अध्यक्ष सुधीरभाऊ कदम, शिवसेना संपर्क प्रमुख, दापोली विधानसभा, प्रमुख पाहुणे डॉक्टर सुकृत खांडेकर, संपादक दयप्रहार, सौ साक्षी नाईक, प्रसिद्ध अभिनेत्री सिनेनाट्य, अध्यक्ष एस एम सहकारी पतपेढी श्री एस एम कदम, डॉक्टर नानाजीभाई खिमजीभाई ठक्कर, ठाणावाला उद्योजक, हरिभक्तपरायण प्रदीपभाई जाधव समाजसेवक, प्रवीण घाग गिरणी कामगार नेता, दीपेंद्र बालदुले, दत्तात्रम शेडगे, एकनाथ बिरवटकर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन कोकणदीपचे संपादक दिलीप शेंडगे यांनी केले आहे.